नमस्कार, vidya Ranpise चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शुभ संध्याकाळ. अरे आदित्यला शाळेत गेलं ना, काय घ्यायला नाही भेटलं. लय ऊन होतं, उन्हात काय घेऊ वाटत नाही. आता चालले मी बाजूला, जरा ऊन गेलं की जरा बरं वाटतंय. ट्रॅफिक आहे ना भरपूर. दुपारी 1 वाजला होता ना, त्याच्यामुळे भाजीचे पण दुकानं सगळे बंद झाले. भाजीला पण नाही उपवास चालले, चला मी चालले भाजीला. ब्लॉग काढते ते बघतात, मग दोघं चाललेत ना मगापासून बघतात ते व्हिडिओ काढताना. दुपारपेक्षा आता संध्याकाळी बरं वाटते. 6 वाजले, काय घ्यायला पण नाही होते. उन्हाचं काय घेऊ वाटत नाही बाजारी. भाजीला म्हणलं काहीतरी आणू. संध्याकाळी बघा 6 संध्याकाळी. सकाळी मी मेथीची भाजी आणणार होती. तिथं आमच्या इथं भाजीचं छोटंसं दुकान आहे, तिकडून भाजी घेणार होती मेथीची. सगळी तयारी, कांदा टमाटा कापून ठेवलं आणि भाज्या संपल्या होत्या. आरोहीला पाठवलं, भाज्या संपल्या होत्या, मग तिथे ठेवलं. आता बघू काय भाजी भेटेल तर घेईल मी. संध्याकाळचा स्वयंपाक रेडी झालाय. डाळ भात, इकडे दाजींना जेवण वाढले. डाळ भात, वांग्या बटाट्याची भाजी, चपाती, वरण करले. आजचा संध्याकाळचा बेत आहे. ये जेवायला.